तुला आईला आई काय होतंय का सांगायला? हा होय,
काय
माया मला माग म्हणतीस आईला सांगायचं काय दुखायलंय काय नाही. आई तुला सांगत नाही काय?
अरे मी सारखं विचारते तिला, बसलेली असते तशी होऊन मी म्हणते काय झालंय साक्षी सांग, काय झालंय, काय दुखायलंय का, दवाखान्यात नेते हे असं म्हणलं तर सांगतच नाही मला.
हाय का? मला नसते सांग हो, आईला सांगायचं. आईला वाईट वाटत नाही का? हा विचारते सांगत नाही, स्वतःच खरं करते. होय, आईला सांगायला लागते प्रत्येक गोष्ट, मला नसते सांगू, आईला बी सांगायचं. हा होय, काय
सांगते की मग.
काय सांगते की उठलं की सारखं द दुखायला काही किंवा मला सांगायचं, मग मला सांगायचं काही थोडं दुखायला लागलं की आईला बी सांगायचं. ते कळत नाही का तुला मनाने? हो काही पण झालं की माझ्याकडे यायचं. तिला विचारतो नाही मी, काय सांगत नाही काय?
काय माहिती आहे का सांगत नाही ते, विचारते मी सारखं, तशी नाराज दिसली की जरा, पण सांगतच नाही.
हाय का?
काय झालंय काय झालंय म्हणते तर बोलत नाही, गपची बसते तिथं.
आज इथं मला हे करते. हा हाय गपची बसती म्हणते आई. हा
मला नाही सांगू वाटत.
काय मला नाही सांगू आता. काय बी जा दुखायला पहिल्यांदा की आईला सांगायचं, इथं मला नाही सांगत बसायचं. पण सगळ्यात आधी आईला सांगायचं काय दुखायलं काय नाही, उगा सारखं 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 हे करायचं, माझ्याच मागं लागतीस. होय, आता ते तिकडे दुखायचं मम्मी पप्पा, हां मम्मी पप्पाकडे दुखायला लागलीस, कुणाला सांगत होतीस?
काय आता काय म्हणलंय का तुम्हाला मी?
मम्मीला का मला? हा हे तर आईला सांगायचं नाही, आई नाही घरामध्ये, हे तर आई असते ना घरामध्ये. तुला महागच काय सांगितलंय? किती वेळा सांगितलंय? होय, उठलं की माझ्याकडे हे दुखायला ते दुखायला, मी म्हणतो आईला सांग जा, मला सांगतीस काय बघायला लागली? होय
काय नाही.
हां मग सांगतोय ते खोटं सांगतोय का बरोबर सांगतोय?
बरोबर सांग.
इथून पुढे दुखायला की आईला हे करायचं सांगायचं.
हो.
हो उठलं की सुटलं येते माझ्याकडे लगे.
हो म्हणलंय की आता उगाच.
आता तुझ्या देखत आईला विचारलं ना, आई काय म्हणली सांगत नाही, एक बी शब्द सांगत नाही म्हणजे काय दुखायला काय नाही एक बी सांगत नाही म्हणाली. सारखं उठलं की माझ्याकडे म्हणतेस असं झालं.
दुखायल्यावर सांगन की कुठं दुखायलंय, दुखायल्यावर सांगन की
हा दुखायलाच महागा बी आता बी रड रडतीस, मग आईला सांगायचं काय झालं. आई मला म्हणली तिथं बसली पोरगी, मी म्हणलं विचार की मग काय झालंय, तर आई म्हणली मला काय सांगत नाही बाबा ती, तुझी विचार. काय सांगत नाही आईला? काय आईला वाईट वाटत नाही? होय काय हे रे मग करडत बसली. आता आई मी तिकडे होतो तर मला काय म्हणले, आई रडायला लागली पोरगी इथं, काय चाललंय काय झालंय? हा
डोकं दुखायले काही नाही.
डोकं दुखायला. मग आईला सांगायचं आई हे असं असं दुखायला लागलंय म्हणून, ते कळत नाही का म्हणून तुला?
हे घरीच असते ना आई तुझ्यापाशीच?
आई आमचं बघ किती डोकं दुखायला एवढंच नाही काय सांगायचंय.
हा एवढंच ना काय सांग.
हं?
रोज बी म्हणतोय ग ह्याचं नाही ह्याचं बी. आई नाही विचारलं जणू तुला, आई म्हणली जणू काय दुखायलंय काय दुखायलं, तू म्हणली जणू काय नाही. आता मला कसं सांगितलं दुखाय म्हणून? प्रत्येक वेळेस तशी करते आई, म्हणली सांगत नाही काय नाही, गप्प बसत जणू. सांगायचं आईला हे दुखायले ती दुखायले, थोडं सुद्धा कळत नाही बाबा. चांगला आहे. ए ए काय काय लागलं?
तोंड धुवायला
तो काय ती पाण्यात बुडवा लागलाय.
तुला कालच मारलंय की रे, जाऊ नको त्याच्यात नको पडू.
हो हो बाजूला सर बाजूला सर बाजूला.
तोंड धुवायला गेले पाणी
येते का हाताला?
हा
हाताला येत आहे मग राहू दे, मी देते, ये इकडं.
चिकू कुठे गेला?
मध्ये मरायचंय का पडून?
चिकू कुठे गेला रे? होय ए ए हो हो बाजूला
आता पुढे हो थांबा, पाणी घेऊ दे एवढं.
सर बाजूला.
अहो काल बी त्यांना त्या स्टीलच्या टाकीमध्ये उभा राहिला, त्याला जेव्हा मारलंय तेव्हा गबस.
हा सर हा परत उभा राहायचं नाही.
काय गे बाई?
तू बी लागला काय ह्या पोरीसारखं करायला? काही सांगायचं नाही काय नाही,
मिळते बते.
स्वतःच खरं करायचं नाही, सांगायचं काय दुखायचंय काय नाही. काय बोलतोय
हो हो.
हे वे नाही रागायला लागला का बोललेला?
काय
मग आईला काय नाही सांगत? आईनं विचारलं होतं ना तुला, विचारलं होतं का नाही?
आता मला तोंड दात घासलेत मी.
मग काय नाही सांगितलं? आई मला म्हणली जी तर रडत बसली ती एकटी पोरगी, साक्षीला विचार काय झालंय काय नाही.
दात घासले बघा.
तुला दोनदा विचारलं म्हणली आई, साक्षी काय झालंय काय झालंय रडायला रडत बसती.
गं डोकं एक तर दुखायला पुन्हा वरून.
काय बोलतेस का?
काय
काय होतंय मग? ते म्हणतोय काय होतंय सांगा.
काय नाही हो.
काय नाही होत.
हम्म.
हम्म इथं इथं आई असते ना आता, इथं घरीच असते ना दिवसभर. मी नसलो घरी तर आई असते का नाही? बघते सांग तुला फक्त प्रत्येक गोष्ट मला नाही सांगायची, आईला सांगायची पहिल्यांदा. दुखायला काय काय बी दुखू दे तुझं, कळलं का? समजलं का?
आता पाणी
हो नाही हो म्हणायचं ना, आपलं चालू ठेवायचं.
पाणी काय काय चालू ठेवलंय
त्या दिवशी महाग बी दुखायला आईला का नाही सांगितलं? हा का नाही? इकडे बघ इकडे बघ बुरी, का नाही सांगितलं? हा का नाही सांगितलं?
तुम्ही सांगतो की.
तुम्ही सांगता का? तुला काय होतं? तू बिघडायला का तुला? तू सांगितलं तर काय मी सांगावं म्हणून मान आहे तुझी नाही आई? होय हे तुम्ही सांगता करतेस.
तसं बसायचं नाही. चिकू कुठे गेला? अय पिलू, अय
मला काय माहित.
झोपलाय चिकू.
झोपला का?
हम्म, माझं माझं
आज रविवार शाळा बी नाही का नाही तुमची? पप्पा कुठे गेले?
पप्पा झोपले.
पप्पा झोपले. बरं, जेवण केलं का?
हा, मी पाईपलाईन सोडायला आता.
कुठे
तिकडं.
कुठे तिकडं?
तिकडं इथं पाणी जायला दिसत नाही का?
हो, दिसायला ना पाईपलाईन सोडायला.
हा.
बरं बरं, तसं आहे बाई.
हम्म.
आणखी द्या पाणी प्यायला इकडे, पाईपलाईन सोडा
हो.
बस का? आणा पाईपलाईन इकडे.
प्यायचं पाणी नव्हतं ते.
हम्म
ते अं, कशाचं आहे?
हम्म
भांड्याचं अन धुण्याचं.
त्याला बुडू नको त्याच्यामध्ये, पाणी वाटोळ करू नको.
हो, टाक टाकतो ही मध्ये.
कुठं?
म- मध्ये बॅलर मध्ये.
हा, डबकं टाकून हे आणि पाट पाणी वाटोळ करू नको.
हो.
हा, इथून टाक, इथून टाका येते ना. हा थांब, तुला मार खायचा आला बाबा. माझ्या बघ कसं डोक्याला लागलं.
लागू द्या, लागू द्या.
आता काय झालं ठोकायला? राहिलं नाही का डोकं? गोळी बिळी आणायची का? हा, काय आणायची मग? मग रडणूक नेऊ ग पागल म्हणे. हा, आईने चोळलं नसतं डोकं ही. ती म्हणली विचारलंय मी, सांगत बी नाही ना काय नाही, लागली इथं बसायला.
हम्म.
काय होतंय सांगायला? उठ जा तिकडं, आईला सांग. उठ उठ उठ. हा जा जा, आई चुलती जा डोकं जा.
बसलं काय हो?
आता म्हणली मी विचारलं चोळायला तर ना मला म्हणली सांगितलं नाही म्हणून जा म्हणली मला विचार. हे बसून लागली ही करायला. जा काय की आई सांगायचं काय पण. हा
त्या दिवशी बळाच मी म्हणलं काय झालं ग, काय झालं ग म्हणून झेंडूबाम लावून झोपलंय होती म्हणून चोळलं तिचं डोकं.
हा लागली लगेच. इथं आहे की आई, आईला सांगायचं, माझीच मागं नाही लागायची प्रत्येक, ही दुखायलं ते दुखायलं हे दुखायलं ते दुखायलं, तर आईला सांगायला लागतंय का?
तुम्ही दवाखान्यात नेताव की.
हा, म्हणून मला सांगायचं का? मग आई मला सांगेन ना. जा बाय देऊ, जा जेवण कर जा.